माझ्या शरीराला कुठे स्पर्श केलं की छान वाटतं, हे जोवर मी नाही स्पर्श करणार तोवर मला नाही कळणार. तिला तो आनंद मिळतोय की नाही मिळतोय हे तिला ऑलरेडी माहीतच नसेल. आज पण बऱ्याच स्त्रिया fake, they do fake orgasm. First orgasm पोचायला बेअर मिनिमम 20 मिनिटं लागतात. प्रत्येक स्त्रीची reaction for an orgasm is different. ते तुम्ही शिकू शकता, एक्सप्लोअर करू शकता, पार्टनरला कम्युनिकेट करू शकता on your own with your partner. कधी स्टिम्युलेट होईल you have no idea. त्यामुळे आत्ता हा व्हिडिओ बघता बघता सुद्धा एखाद्या स्त्रीला ऑर्गॅझम होऊ शकतं. मी दरवेळी म्हणते की pleasure is a birth right and it's always at your finger tips. Orgasm ही एक अशी गोष्ट है ना, मतलब हिंदी में अगर बोलूँ तो ये वो खाने में का नमक है जो किसी ने चखा ही नहीं तो उसको पता ही क्या कि मिसिंग क्या है. Hi, I'm Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha, Making Love Simple. आजचा विषय आहे फिमेल ऑर्गॅझम. म्हणजेच मराठीत आपण म्हणतो की स्त्रीला सुद्धा संभोग करत असताना एक परमोच्च सुखाचा किंवा आनंदाचा एक्सपिरियन्स येतो, पण ज्याच्यावर हार्डली बोललं जातं. आणि ह्याच फिमेल ऑर्गॅझमवर माझ्या मेल बॉक्समध्ये जे काही प्रश्न आहेत त्यांना उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. So do watch the video till the end.
स्त्रीला orgasm येतो का खरंच?
आयरनी बघा ना, या प्रश्नातच कसं आहे की कधी कुठल्या पुरुषालाही कोणी विचारलेलं नाही आहे की पुरुषाला खरंच इरेक्शन, पेनिट्रेशन, इजॅक्युलेशन आणि खरंच ऑर्गॅझम होतं का? तर 100% any gender, vulva owner, penis owner, प्रत्येकाला ऑर्गॅझम होतो आणि खराच ऑर्गॅझम होतो. कधी if that orgasm is fake or खोटं, मग ते ऑर्गॅझम नसतं.
स्त्रीला सेक्समध्ये खरंच आनंद मिळतो का ती फक्त अभिनय करते?
परत त्याच प्रश्नाचं दुसरं फॉर्म आहे. परत हेच सांगेन की अनफॉर्च्युनेटली आज पण बऱ्याच स्त्रिया fake, they do fake orgasm. कारण मग अदरवाईज माणसाचं इगो कसं पूर्ण होणार ना? त्यांना काही करून समोरच्याला हे समाधान द्यायचं असतं की हो बाबा, तू जे काय करतोय त्याच्याने मला ऑर्गॅझम्स मिळतात. तर स्त्री फेक करू शकते का? तर फेक करू शकते. पण खरे ऑर्गॅझम्स अनुभवू शकते का? तर नक्कीच अनुभवू शकते. पण त्यासाठी तिला आणि तिच्या पार्टनरला त्याबद्दल सगळं माहीत असलं पाहिजे.
स्त्रियांना ऑर्गॅझम कसा आणि कुठे जास्त मिळतो? पेनिट्रेशननी किंवा क्लिटोरल स्टिम्युलेशननी?
तर कसा आणि कुठे जास्त मिळतो ह्याच्यावर एक अख्खा व्हिडिओ आम्ही नक्कीच बनवू. पण या जो दुसरा भाग आहे प्रश्नाचा की क्लिटरलने का पेनिट्रेशनने, तर हे मेडिकली प्रूव्हन आहे की penetrative orgasms are very rare. ते फक्त 10% केसेसमध्ये बायकांना मिळतात. 90% बायकांना हे क्लिटरल स्टिम्युलेशननेच ऑर्गॅझम मिळतं. त्यामुळे both are correct, but more easy is clitoral orgasm, कारण त्याच्या मागे तशी शरीर रचना, फिजिओलॉजी तशी आहे जी आपल्याला सगळी नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं.
ऑर्गॅझमसाठी किती वेळ लागतो? पुरुषांसारखंच पटकन होतं का?
I wish तसं झालं असतं, पण तसं होत नाही. स्त्रियांमध्ये फर्स्ट ऑर्गॅझम म्हणजे एखाद्या कृतीमध्ये जेव्हा तुम्ही फोरप्ले करता तर फर्स्ट ऑर्गॅझम पोचायला बेअर मिनिमम 20 मिनिटं लागतात. पुरुषांना प्रोबेबली 5 किंवा 6 मिनिटात होऊ शकतो. पण फॉर्च्युनेटली चांगली गोष्ट आहे की पुरुषांचं रिफ्रॅक्टरी फेज खूप जास्त आहे, त्यांना बेअर मिनिमम दुसऱ्यासाठी 2 किंवा 4 तासचं इंटरव्हल लागतं. पण स्त्रियांना पहिलं ऑर्गॅझम 20 मिनिटानंतर मिळाल्यावर दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं हे दर 5 मिनिटाला मिळू शकतं.
जर माझ्या बायकोला आनंद होत नसेल तर ती का काही बोलत नाही?
आपल्याकडे भारतात आज पण सेक्स ही कृती करण्याआधी, करताना किंवा केल्यानंतर ह्याच्यावर बोललं जातं, ह्याची काहीतरी वोकॅबलरी आहे हेच माहिती नाही. आणि त्यात स्त्री आणि स्त्रीचा आनंद आणि तिचे ऑर्गॅझम, तिला तो आनंद मिळतोय की नाही मिळतोय हे तिला ऑलरेडी माहीतच नसेल तर ती कायच बोलणार आहे. What you need is a space between you both and right education about female orgasms.
Pleasure म्हणजे नेमकं काय असतं स्त्रीसाठी आणि ते फक्त सेक्स करतानाच होतो का?
स्त्रियांचं मन समजणं जितकं डिफिकल्ट तेवढंच अवघड असतं त्यांचं हे प्लेजर किंवा ऑर्गॅझम समजणं. कारण एका स्त्रीला सुद्धा ते ऑर्गॅझम दररोज वेगवेगळं होऊ शकतं. हार्मोन्सच्या सायकलनुसार ते वेगवेगळं होतं. मग हे नक्की ऑर्गॅझम म्हणजे काय? तर medically defining it, there is lot of contraction in the pelvic region and मग ते कॉन्ट्रॅक्शन पूर्ण शरीरामध्ये अशा व्हायब्रेशन सारखे जातात. खूप सुंदर छान वाटतं, लाईट वाटतं, फेदर लाईट वाटतं. कुणाला ते मेडिटेटिव्ह स्टेट वाटते, कुणाला हसावं वाटतं, कुणाला रडायला होतं, कोणी आरडाओरडा करतं. तर प्रत्येक स्त्रीची reaction for an orgasm is different. त्यामुळे ते एका फ्रेममध्ये बसत नाही. पण ते प्रत्येक स्त्रीला समजतं का? तर नक्कीच समजतं. आणि ते फक्त ड्युरिंग the act of सेक्सच होतं का? तर बिलकुल नाही. Because pituitary gland up in the head is the biggest sex organ आणि ते कसं आणि कुठे कधी स्टिम्युलेट होईल you have no idea. त्यामुळे आता हा व्हिडिओ बघता बघता सुद्धा एखाद्या स्त्रीला ऑर्गॅझम होऊ शकतं. इतकं सोपं आणि तितकंच ते किचकट आहे.
फिमेल्समध्ये शरीरातला कोणता भाग सेन्सिटिव्ह असतो अराउजलसाठी?
आता मेडिकली स्पीकिंग जी स्पॉट वगैरे हा जो एक असा खूप मोठा फॅड आहे, तसं काहीच नसतं. क्लिटरस नावाचं एक ऑर्गन असतं स्त्रीमध्ये, which is absolutely similar to what is penis in males. पण क्लिटरस हे ऑर्गनच शरीराच्या आत असतं आणि त्याची फक्त टिप तिथं वल्वाला बाहेर असतं. So that is the major arousal point in any female body. पण 5 फीट 4 इंच असं जेव्हा आमचं शरीर आहे, तर तुम्ही स्पर्शच करायला बसला तर कानामागे, नेकला, any curvatures, nipple, thighs, foot, hands हे सगळे अराउजल पॉइंट असतात. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे एखाद्या स्त्रीच्या मनाला जर तुम्ही टच केलं, that female will be always aroused.
Orgasm न झाल्यास काही नुकसान होतं का?
ऑर्गॅझम एक अशी गोष्ट है ना, मतलब हिंदी में अगर बोलूँ तो ये वो खाने में का नमक है जो किसी ने चखा ही नहीं तो उसको पता ही क्या कि मिसिंग क्या है. त्यामुळे नुकसान होतो की नाही होतो माहीत नसणं हे किती अनफॉर्च्युनेट आहे. आणि ज्या स्त्रीला माहीत आहे तिला ते पाहिजे पण ते कम्युनिकेट करता नाही येत आहे, तेही खूप अनफॉर्च्युनेट आहे. आणि एखादी स्त्री आहे जी कम्युनिकेट करते पण ते पार्टनर तिला देऊ नाही शकत, हे पण अनफॉर्च्युनेट आहे. त्यामुळे एखाद्या स्त्रीला ऑर्गॅझम बद्दल माहीत नसणं हे खूप डेंजरस आहे मी म्हणेन. आणि ज्या स्त्रीला माहीत आहे आणि ते तिला मिळत नाहीये हेही खूप डेंजरस आहे. So every women should explore her own body. तिनं ते स्वतः आधी एज्युकेट करून घ्यावं, पार्टनरला सांगावं and should experience it more and more.
स्त्रीला स्वतःच्या शरीराबद्दल काय जाणून घेणं गरजेचं आहे का?
जेणेकरून तिला स्वतःलाही आनंद मिळू शकेल?
ॲब्सोल्युटली. एखादी स्त्री स्वतःच्या साडीला, त्या पिंक कलरच्या साडीला पिंक कलरचं पिको फॉल जेव्हा निवडते, ती स्वतःच निवडते because she knows her taste. मग जेव्हा शरीराची बाब येते तेव्हा आपण अज्ञान ठेवायचं. माझ्या शरीराला कुठे स्पर्श केलं की छान वाटतं हे जोवर मी नाही स्पर्श करणार तोवर मला नाही कळणार आणि ते जर नाही कळलं तर मी माझ्या पार्टनरला काय कम्युनिकेट करणार आहे? माझ्या मते not exploring your own body is biggest crime. आपल्याकडे एकच आयुष्य आहे, पण त्या आयुष्यात आपण वयाची काहीच मर्यादा न, त्याला बंधनं नसताना आपण आपले ऑर्गॅझम्स एन्जॉय करू शकतो. मी दरवेळी म्हणते की pleasure is a birthright and it's always at your fingertips. So yes, basic need is education. If you know about your own body, if you know about anatomy of pleasure, ते तुम्ही शिकू शकता, एक्सप्लोअर करू शकता, पार्टनरला कम्युनिकेट करू शकता. On your own with your partner भरपूर ऑर्गॅझम एन्जॉय करू शकता. फिमेल ऑर्गॅझम सारखा विषय एकाच व्हिडिओमध्ये मी पूर्ण नाही कव्हर करू शकत आणि म्हणूनच आम्ही ह्याच्यावर एक अख्खा कोर्स गाईड लवकरच घेऊन येत आहोत. तर तुमच्यापैकी ज्याला असं वाटतं की अजून डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे तर do visit the website आणि तुम्ही तुमची इन्क्वायरी तिथं मेलवर ड्रॉप करा. बाकी असेच छोटे व्हिडिओज आम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा टाकत असतो, तिथे आम्हाला फॉलो करा. तुमचे अजून काही वैयक्तिक प्रश्न असतील तर आम्हाला मेल ड्रॉप करत जा. आणि येस, कोणाचं खूप पर्सनलाइज इश्यू असेल की जे फक्त एखाद्या प्रश्नावर नाही सोडवता येणार, तर तुम्ही माझ्यासोबत one on one appointment book करू शकता. अपॉइंटमेंटसाठी परत तुम्हाला वेबसाईटच व्हिजिट करणं आहे. आणि ह्या सगळ्यात लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching the video till the end.